कॉन्सेप्ट अशी होती की कुलदीप पवार श्रद्धांजली म्हणण्यापेक्षा आपण कुलदीप शब्दांजली असं म्हणूया.
निश्चित एक गोष्ट जाणवते की त्यांनी जे काम सोडले आमच्यावरती, एक काम सोपवले आमच्यावरती की कोल्हापूरचा वारसा कलेचा जो आहे तो पुढं नेण्यासाठी म्हणून त्यांनी जी आमच्या खांद्यावर जबाबदारी टाकलेली आहे ती जबाबदारी पेलण्याची एक जी धमक आहे, जी कुवत आहे ती येण्यासाठी म्हणून आम्हाला त्यांचा आशीर्वाद हवा आहे. आणि आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी सांगेन की तो आशीर्वाद आम्ही निश्चित त्यांच्याकडून घेऊ.
शोधत शोधत आले. म्हणून तुम्हाला कोणी सांगितलं मी इथे आहे? म्हणून एम एच झिरो नाईन गाडी घेऊन येणारे आपल्यातलीच कोणतरी माणसं असतात. एम एच झिरो नाईन गाडी बघितली, म्हणलं कोणतरी असणार म्हणून मी शोधत शोधत आलो. त्या दिवशी त्यांचं शूटिंग पॅकअप झालेलं होतं चार वाजता, तरी ते येऊन थांबले. नाही, बरेच दिवस काय कोल्हापुरातलं काय चाललंय ते काय समजलेलं नाही आहे. आठ साडेआठ वाजता मी जाईन. हे इतक्या जिव्हाळ्याने बोलणं, इतक्या जिव्हाळ्याने आपुलकीने काहीतरी गायडन्स देणं, ह्या ज्या गोष्टी होत्या त्या अफलातून होत्या.
आज भालकर्स कला अकादमीतर्फे कोल्हापूरचा रांगडा नायक कुलदीप पवार यांना शब्दांजली वाहण्यासाठी कोल्हापूरचे आजचे आघाडीचे चार नायक माझे, की ज्यांनी माझ्याही फिल्ममध्ये काम केले आणि आज ते मुंबई पुण्यातसुद्धा मोठ्या दिमाखात काम करतात, त्या सगळ्यांनी मिळून आज कुलदीपजींना शब्दांजली वाहिली. कुलदीप हा जितका अभिनेता म्हणून मोठा होता तितकाच तो माणूस म्हणून मोठा होता. कुलदीप पवारांना आपल्या मातीचा, आपल्या नात्याचा आणि कोल्हापूर असल्याचा, कोल्हापुरी असल्याचा फार मोठा अभिमान होता. नव्या पिढीला कुलदीप पवार कसे जगले, कसे वागले हे माहिती होण्यासाठी आणि नव्या तरुणांच्यामध्ये, तरुण कलाकारांच्यामध्ये त्यांच्या संस्काराची, त्यांच्या जिद्दीची एक कुठंतरी चमक धमक निर्माण व्हावी याच्यासाठीच हा श्रद्धांजलीचा आयोजनाचा हेतू होता.